भीमातीरी एक वशिवले नगर, भीमातीरी एक वशिवले नगर, त्याचे नाव पंढरपूर रे, त्याचे नाव पंढरपूर रे. तेथील मोकाशी चार भुजा त्याशी, तेथील मोकाशी चार भुजा त्याशी, बाईला 16,000 रे. नाचत जाऊ त्याच्या गावा खेळिया सुख देईल विसावा रे. नाचत जाऊ त्याच्या गावा खेळिया सुख देईल विसावा रे. पुढे गेले ते निधाई झाले, पुढे गेले ते निधाई झाले, वाणीतील त्याची सीमा रे, वाणीतील त्याची सीमा रे. नाचत जाऊ त्याच्या गावा खेळिया सुख देईल विसावा रे. नाचत जाऊ त्याच्या गावा खेळिया सुख देईल इसावा रे. बळिया आगळा पळी लोक पाळा, बळिया आगळा पाळी लोक पाळा, रिघनाई कळी काळा रे, रिघनाई कळी काळा रे. पुंडलिक पाटील केली कुळवाडी, पुंडलिक पाटील केली कुळवाडी, तो झाला भव दुःख वेगळा रे, तो झाला भव दुःख वेगळा रे. नाचत जाऊ त्याच्या गावा खेळिया सुख देईल इसावा रे. नाचत जाऊ त्याच्या गावा खेळिया सुख देईल विसावा रे. संत सज्जनी मांडिली दुकानी, संत सज्जनी मांडिली दुकानी, जे जया पाहिजे ते आहे रे, जे जया पाहिजे ते आहे रे. भक्तीना मुक्ती फुकाच साठी, भक्तीना मुक्ती फुकाच साठी, कोणी न तयाकड पाहे रे, कोणी न तयाकड पाहे रे. नाचत जाऊ त्याच्या गावा खेळिया सुख देईल विसावा रे. नाचत जाऊ त्याच्या गावा खेळिया सुख देईल विसावा रे. कोणीच हाट भरलं गणदाट, दोन्हीच हाट भरले घनदाट, अपार मिळाले वारकरी रे, अपार मिळाले वारकरी रे. न जावो म्हणती आम्ही वैकुंठा, न जावो म्हणती आम्ही वैकुंठा. जीही देखिली पंढरी रे, जीही देखिली पंढरी रे. नाचत जाऊ त्याच्या गावा खेळिया, सुख देईल विसावा रे. नाचत जाऊ त्याच्या गावा खेळिया, सुख देईल विसावा रे. बहुत दिसा होती मज आस, बहुत दिस होती मज आस. आजी घडले सायाशी रे, आजी घडले सायाशी रे. तुका म्हणे होय तुमचे पुण्य, तुका म्हणे होय तुमचे पुण्य. भेटीत या पायाशी रे, भेटीत या पायाशी रे. नाचत जाऊ त्याच्या गावा खेळिया, सुख देईल विसावा रे. नाचत जाऊ त्याच्या गावा खेळिया, सुख देईल विसावा रे.